तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ईश्वर. आज मौसम पण जाम भारी होता. संजीवनी पण मला बोलत होती, अहो चला आज कुठेतरी जाऊ. तर मग विचार असा केला का चला नवरात्र पण चालू आहे तर दुर्गाडी किल्ल्यावरती जाऊया. तर मग दोघं पण आम्ही दुर्गाडी किल्ल्यावरती आलो. तुम्हाला मित्रांनो दुर्गाडी असे नाव कसे पडले माहीत आहे का? तर सांगतो मित्रांनो. दुर्गाडी, दुर्गा म्हणजे आपली दुर्गा देवी आणि गाडी म्हणजे आपला किल्ला, तर ह्यावरून नाव पडलं दुर्गाडी. मित्रांनो, स्टार्टिंगलाच आल्यानंतर हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य आपले आनंद दिघे साहेब यांचं बॅनरने दर्शन झालं आणि पोलीस सुद्धा पहारा ठेवून होते, जेणेकरून कोणाला दर्शन घेण्यासाठी त्रास नको. दुर्गाडी किल्ल्याचा इतिहास असा आहे की पहिले आदिलशाहीचा राज्य होता. मग आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी 24 ऑक्टोबर 1654ला छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडे कब्जा केला आणि ह्या किल्ल्याची निर्मिती केली. किल्ला बनवण्यासाठी 340 पोर्तुगीज लावले. तुम्हाला मित्रांनो माहीत आहे का, किल्ला जेव्हा खणत होते तेव्हा खूप म्हणजे खूप धन सापडले. ह्याच मुले इथे दुर्गा देवीचा किल्ला बांधण्यात आला. मग आम्ही दोघाही ओटी वगैरे नारळ वगैरे घेऊन दर्शन घेण्यासाठी निघालो. खूप दोघं खुश पण होतो, कारण देवीचं दर्शन होणार होतं. उत्सुक होतो आम्ही कधी आपल्याला देवीचं दर्शन होतं. स्टार्टिंगला एंट्रन्सला आलो, पाहायला गेलं तर खूप म्हणजे खूप अशी गर्दी पण पाहायला भेटली आपल्याला, कारण नवरात्र उत्सव होता, त्यानिमित्त सर्व भक्त आपल्या देवीकडे दर्शन घेण्यासाठी येतात. आम्ही सुद्धा मनामध्ये कोणतीही इच्छा न बाळगता देवीचं दर्शन घेण्यासाठी निघालो. असं बोलतात, निस्वार्थ भावाने देवीकडे मागितलेलं लवकरच पुरं होतं, म्हणून आम्ही पण निस्वार्थ भावाने देवीकडे दर्शन घेण्यासाठी गेलो. सभोवताली शास्त्रीय संगीत सुद्धा चालू होतं. मग लगेच आम्ही श्रीकृष्ण आणि राधेचं सुद्धा दर्शन घेतलं आणि जवळपास मंदिराच्या एंट्रन्सला आलेलोच आणि लगेच देवीचं रूप दिसलं. देवीला पाहता क्षणी मन एकदम भरून आलं. आम्ही खरंच एक पाऊल दूर फक्त देवीच्या होतो. मग रांग सरकत सरकत आपण देवीच्या गाभाऱ्याजवळ शेवटी पोचलोच. देवीकडे आम्ही दोघांनी निस्वार्थ भावाने मागितलं, पण आपण बोलतो ना, निस्वार्थ भावाने देवीकडे मागितलं तर ते कधीही पुरं होतं. याच अनुषंगाने आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि दर्शन सुद्धा खूप म्हणजे खूपच सुंदर झालं. देवीला एवढंच बोलतो, सर्वांच्या मनाच्या इच्छा पुऱ्या कर आणि आमचं चुकलं माकलं असेल तर माफ कर. मग आम्ही सुद्धा बाहेर येऊन चारी देवींचं दर्शन घेतलं. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ही इन्फॉर्मेशन माहीत होती का? असेल माहीत तर कॉमेंटमध्ये करून सांगा. Thanks for watching this vlog. Thank you.